बाबरा विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी कौतिक पवार तर व्हाईस चेअरमनपदी शेरू पठाण यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून त्यांच्यावर विविध क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. फुलंब्री तालुक्यातील बाबरा विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन पदाचा कार्यकारभार विठ्ठल पात्रे यांच्याकडे होता, तर व्हाईस चेअरमन पदाचा कारभार कारभारी घुमरे यांच्याकडे होता. मात्र त्यांचा अडीच वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर नव्याने चेअरमन पदाची सूत्रे कौतिक पवार यांच्याकडे देण्यात आली, तर व्हाईस चेअरमन पदाची सूत्रे शेरू पठाण यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. निवड प्रक्रिया झाल्यानंतर उपस्थित महिलांनी नवनियुक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यां यांना औक्षण केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र जयस्वाल, कुशालराव पवार, प्रभाकर वाघ, कचरू मैन, राजेंद्र चव्हाण, कौतिकराव काळे, नामदेव पवार, श्रीमान चव्हाण, धनंजय महाजन, राहुल भिवसणे, शिवाजी पवार, अंबादास खिल्लारे, विश्वास चव्हाण, दामू बर्डे आदींसह नागरिक उपस्थित होते.
ज्या वेळेला उदयास आली त्याच्यानंतर त्यावेळेला चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड झाली. काही अंशी या अगोदर राहिलेले चेअरमन त्यांनी तेही त्यांच्या शब्दाला चेअरमन व्हाईस चेअरमन दोघंही टिकले आणि वेळेच्या अगोदरच त्यांनी त्यांचे राजीनामेसुद्धा दिले. आणि मग आज तो दिवसही उगवला की नवनिर्वाचित या जसं ठरलेलं होतं आपलं त्या पद्धतीने कौतिक आप्पा, त्याच्यानंतर शेरूभाई पठाण यांना दोघांना चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आपल्या मनात होतं त्या पद्धतीची निवड त्यांची झाली. मी आता काळेसाहेब बोलले, रामकृष्ण पाटील बोलले की अनुभवातून त्यांनी सांगितलं की जे आहे त्याच्यात वाढवा आपण करायचा, परंतु ते करत असताना आपण आपल्या मनाशी खुणगाठ बांधली पाहिजे की खरंच ते वाढत आहे किंवा नाही, का आहे तिथंच थांबलेलं आहे, तर तसं होता कामा नये. तुम्ही अनुभवातून तुम्हाला प्रचंड अनुभव या क्षेत्राचा आहे, तेव्हा मग आपली एखादी संस्था जपत असताना जर त्याच्यात जर काही अंशी जर आपण आहे आणि आपण ज्या वेळेला आपला कार्यकाळ संपतो त्यावेळेला आपण खरंच त्याच्यात काही वाढवा केलेला आहे का नाही केलेला आहे, प्रत्येकानं ज्याच्या त्याच्या मनावर अंतःकरणावर अंतःकरणाला जाणून आपण ते पाहिलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये आपण कुठंतरी जर कमी पडत असेल तर मग तिथं आपल्या त्रुट्या कोणत्या, आपण कुठं त्याच्यात कमी पडतो, तर त्या ते काही उणिवा असतील त्या उणिवा आपण भरून काढायला पाहिजे. आणि भविष्यामध्ये जे स्वप्न आपलं आहे की बाबा आज काही उद्या काही परवा काही अशा पद्धतीने जसं आजपर्यंत या या मागच्या पंधरा वीस वर्षाच्या कालखंडामध्ये कुठेही गालबोट या सोसायटीच्या कार्यभारात लागलं नाही, तसं भविष्यातही लागता कामा नये.
सही सही त्यांची सही तसं करता येतं पण करून आला मग
आणि सगळ्यांनी एक मुखानं जेव्हा आपल्या आपल्यावर जवळपास वीस तीस आज चौथी पाचवी पंचवार्षिक आहे, एक मुखानं सगळ्यांनी तुमच्या मागं गावांनी तुमच्याबरोबर तुम्ही राहिले, तुमचं त्यांनी सहकार्य दाखवलं, तर त्यांचीही ती विश्वासार्हता जपत मागलचा आता हा जो अडीच पावणे तीन वर्षाचा कालखंड आहे तो चांगल्या पद्धतीने आपण इथे सांभाळावा.
सही फक्त गेली पाहिजे असं कर. आपण ओपन केलं
कुठेही त्याच्यात कशा पद्धतीनं वाढवा होईल त्याच्यावर स्वतः आपण ते त्या गोष्टी जपल्या पाहिजे. अनुभवात तुम्ही कुठं पडले तर तिथं चेअरमन आपले काळेसाहेब असतील, रामकृष्ण पाटील असतील, आपले चेअरमन खुशालराव पवार असतील, धनंजय महाजन असतील, हे आहेत की जिथं कुठंतरी आपल्याला असं जाणवलं वाटलं तर त्या ठिकाणी तुमच्या पाठीमागं ते उभे आहेत. तेव्हा ही सोसायटीची भरभराट आपली झाली पाहिजे, तेच एक ध्येय आपलं असायला पाहिजे. फक्त एक आपल्याला मला एकच वाटलं की बाबा धनंजय महाजननी ही तारीख थोडी अगोदर घ्यायला पाहिजे होती. एक तीन तारीख कारभाराला सगळ्यांना यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.